महाजन आहेत, गोपीनाथराव मुंडे आहेत, नितीनजी गडकरी आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, यांनी सुद्धा कधी कधी पोस्टर चिटकवले, भिंती रंगवल्या आणि कार्यकर्त्यांनी निर्माण केलेला पक्ष आणि म्हणून आपला पक्ष टिकून आहे, पक्षाची प्रगती होते. आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्रात काही कमी अधिक झालं, जागा झाल्या, म्हणजे खरं म्हणजे इंदिरा गांधींची हत्या झाली त्यावेळेलाही जालना जिल्हा आपण जिंकला, राजीव गांधींची हत्या झाली, जालना जिल्हा आपण जिंकला. उत्तम सिंग सारखा उमेदवार ज्यांची ओळख नाही, पाळख नाही, नाव नाही, गाव नाही, मी जिल्हा अध्यक्ष होतो, माझीच ओळख नव्हती त्यांची. ते म्हणले मला लोकसभेचं तिकीट भेटायला, म्हणलं आम्हाला माहित नाही हो काही, भेटलं त्यांना तिकीट. हे पाहुणे येतात जातात पण पक्ष आपल्यालाच चालवायचा. आता पाहुण्यांची खूप गर्दी झाली महाराष्ट्रात, मंत्रिमंडळात गर्दी झाली, पाहुण्यांची गावापातळीवर गर्दी झाली. आपल्याकडे मात्र आपण काही पथ्य पाळतो, संघटनेचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळते आणि संधी देण्याचा प्रयत्न करतो. अनेक जणांना प्रश्न पडतो, काही पत्रकारांनी मला विचारलं की माजी खासदार रावसाहेब दानवे तुम्ही एकत्र दिसताय, हे काय कुऱ्हाडीचे भांडण आहे का आमचे? 5 वर्ष होते थोडं कमी अधिक, चौकटीच्या आत होतो. जाहीर व्यासपीठावर आम्ही काही दुसऱ्या पक्षाच्या नेत्यासारखे एकमेकाला वाईट वक्त बोलू नये, एकमेकाला शिव्या दिल्या नाही. मतभेद असतात, काळ असतो, वेळ असते. 5 वर्ष काही होते मतभेद. आता मतभेद तर सगळ्यांचेच असतात, प्रत्येक पक्षात असतात, विचारधारा वेगवेगळी असते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. आणि दोन मोठी माणसं काम करत असताना अडवाणीजी आहेत, अटलजी आहेत, कधी कधी व्हायचं की आता पंतप्रधान कोण होणार, सगळ्या देशाला चिंता असायची. एक दिवस फटकन अडवाणीजींनी नाव सांगितलं की आमचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, कुठे गट राहिला. भारतीय जनता पक्ष नंबर 1 ठेवायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. आता आम्ही दोघंच एकत्र नव्हतो तर मग बाकीच्यांनी एकत्र कसं राहायचं हाही प्रश्न आहे. आम्ही 5-6 वर्ष कार्यालयात नव्हतो, वाद होऊ नये, काही चर्चा होऊ नये, भांडण होऊ नये, त्यामुळं थोडंसं सुरक्षित राहिलो. नारायणराव कुचे माझ्याकडे आले, आमची बैठक झाली. भाऊ अनेक वेळा बोलले, ते आमदार आहेत, आम्ही बरोबरीचे आहेत, की भाऊ हे कुठपर्यंत चालणार आहे. मला किती लढाई असली तर जिल्हा परिषद पंचायत समिती कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत आम्ही एकत्र आहे. सगळे कार्यकर्ते निवडून आले पाहिजे, महापालिका आहे, नगरपालिका आहे. आणि 15 दिवस अगोदर मी भास्कररावला शुभेच्छा दिल्या, तुम्ही शहराध्यक्ष होणार आहे, बोललो का नाही? नारायणरावला शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्यालयावर गेलो म्हणून तुम्ही जिल्हाध्यक्ष होणार आहे. माहित आहे, मलाही माहिती आहे, माजी खासदार दानवे साहेबांनाही माहिती आहे कोण होणार आहे. पक्ष सगळ्यांना विचारतो, मी 40 वर्ष पक्षात आहे.